मी पहिल्यांदा गजानन पवार साहेब यांचं Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेच्या कागल तालुका आणि कोल्हापूर जिल्हा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं आभार मानतो. कारण काम करत असताना तर म्हणजे सामाजिक जाण जी आहे ती खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या नाही असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे संयोजक माननीय पवार साहेब, या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आमचे मार्गदर्शक आणि आमचे राज्याचे पदाधिकारी कॉम्रेड मोहन गिरी, या तालुक्याचे अध्यक्ष कॉम्रेड विक्रम खतकर, या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे सेक्रेटरी कॉम्रेड राजाराम आरडे, कोषाध्यक्ष विनायक सुतार, आमचे तालुका संघटक कॉम्रेड दिनकर जाधव, यलाप्पा पाटील तालुका उपाध्यक्ष, तसेच आत्ता ज्यांची या नूतन तालुका कमिटी सदस्यपदी निवड झाली ते आमचे विनायक, या गाव शाखेच्या अध्यक्षपदी निवड झालेले आमचे आझर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले चिखली शाखेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बांधकाम कामगार बंधू आणि भगिनी. तर म्हणजे Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेचं काम हे लोकशाही मार्गाने सुरू आहे. आज जरी देशात आणि राज्यात हुकुमशाही येत असली तरी आमचं काम हे लोकशाही मार्गाने सुरू आहे. म्हणजे आमची तालुक्याची अधिवेशनं झाली, त्यामध्ये तालुक्याच्या कमिट्या निवडल्या, त्याला तालुक्याच्या सगळ्या प्रतिनिधी जे आले होते त्यांनी त्याला मान्यता दिली आणि सगळ्यांची मान्यता घेऊन आपण तालुका कमिट्या निवडल्या. त्यानंतर जिल्ह्याचं अधिवेशन झालं. जिल्ह्याच्या अधिवेशनाला साधारण जिल्ह्यातनं अडीचशे एक प्रतिनिधी होते आणि त्या जिल्ह्याच्या अधिवेशनामध्ये जिल्ह्याचे सगळे प्रतिनिधी निवडले आणि राज्याचं अधिवेशन घेऊन राज्याचे प्रतिनिधी निवडले. ही निवड प्रक्रिया ही साधारण लोकशाही पद्धतीनंच त्या ठिकाणी चालते आणि त्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं जे काय आपले जे गावागावामध्ये चांगले काम करणारे कार्यकर्ते त्यांना वरती संधी द्यायचं काम केलं जातं. आज जर बघितलं, सगळं राजकारण जर बघितलं तर वारसा हक्कानं पदं मिळतात, बरोबर आहे ना? हे एकमेकाचा वारस खाली चालतच गेलेला आहे. आता नावं कोणाची घेत नाही, सगळ्यांना कळायचं ते कळलेलं आहे. परंतु वारसा हक्कानं पदं दिली जातात. परंतु एकमेव डाव्या चळवळीमध्ये Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेमध्ये सीटूमध्ये वारसा हक्कानं कोणाला पद दिलं जात नाही. पद जे दिलं जातं तो खाली काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, त्यानं तळागाळामध्ये काम केलेलं पाहिजे. गावामध्ये काम कसं करतात ते पारख केली जाते आणि पारख करून तिची तालुका कमिटीमध्ये चर्चा होते आणि तालुका कमिटीमध्ये चर्चा होऊन त्यामध्ये त्याला त्या कार्यकर्त्याला वरती संधी दिली जाते. अशा पद्धतीनं खरं म्हणजे आपल्या ह्या निवड प्रक्रिया असतात.
वरनं कुणाला पत्र पाठवून निवड प्रक्रिया होत नाही. म्हणजे बैठक बसली आणि बैठकीत एक पत्र पाठवलं आणि विनायक वड तुम्ही आता आजपासून उद्यापासून आमच्या तालुक्याचं काम करा असं कधी होत नाही. याच्या पाठीमागं सगळा इतिहास तपासला जातो आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगारांच्यापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त योजना कशा गावात येतील त्याच्यासाठी कायम इथल्या चिखलीच्या गाव शाखेचा कायम अट्टहास असतो, कायम सातत्यानं त्यांचे फोन खणखणत असतात. एखादा पेशंट असेल, एखादा लाभ असेल, त्यासाठी सातत्यानं ही कमिटी सक्रिय राहून या ठिकाणी काम करते. त्यामुळं मला वाटतं चांगले लाभ या चिखलीमध्ये आपण द्यायला मागं पुढे बघितलेलं नाही. शासन पातळीवर जो संघर्ष करायचं काम करते ती Lal Bavata बांधकाम कामगार संघटना करते. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारण तीन लाखापेक्षा जास्त बांधकाम कामगारांची नोंदणी आहे, परंतु खरे कामगार किती आहेत त्याचा जर आपण अभ्यास केला तर खरे कामगार मला वाटतं सत्तर ऐंशी हजारच्या वर जाणार नाही. त्यातले पण शहरातला कामगार अजून नोंदीत नाही. ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेनं गावागावातल्या कामगारांना नोंदीत करून त्यांना लाभ द्यायचं काम केलेलं आहे. परंतु शहरातला कामगार अजून ज्या ताकदीनं म्हणायला आपण ज्या ताकदीनं तो नोंदीत व्हायला पाहिजे त्या ताकदीनं नोंदीत होत नाही, रिन्युअल होत नाही, लाभासाठी अर्ज करत नाही. पण आज ग्रामीण भागामध्ये जर बघितलं म्हणजे काही एजंटांनी नोंदण्या केलेल्या आहेत त्या वेगळ्याच आहेत, परंतु काही राजकीय नेते मंडळींनी सुद्धा ज्या काय नोंदणी केलेली आहे ती राजकीय स्वार्थासाठी केलेली आहे आणि यामधनं जी काय संख्या वाढली गेली ती साधारण तीन लाखापर्यंत गेली. आणि या तीन साडेतीन लाख कामगारांचे अर्ज तपासायसाठी माणसं किती आहेत? कामगार आयुक्त कार्यालयामध्ये चार आहेत आणि महिन्याचे दिवस किती? तीस दिवस. तीस दिवसातल्या आठवड्यातनं दोन सुट्ट्या, मध्ये एखाद्या आली तर सुट्टी, म्हणजे साधारण दहा दिवस गेले तर वीस दिवस कामाचे राहतात. आणि मग आपले अर्ज तपासायचे कधी? चार लोकांनी अर्ज, चार लोकांच्या वाटणीला अर्ज किती येतात? साधारण एखाद्या पंच्याहत्तर हजार वाटणीला जर अर्ज आले तरी पंच्याहत्तर हजार अर्ज एक वर्षामध्ये त्या अधिकाऱ्यांनी कसं तपासायचं हा सुद्धा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून सातत्यानं आपली मागणी आहे, Lal Bavata बांधकाम कामगार संघटना एक मागणी सातत्यानं लावून धरते की मंडळाचे स्वतंत्र कर्मचारी नेमा. आज जे तपासणारे अधिकारी, अर्ज तपासणारे अधिकारी ते काय आमच्या मंडळाचे अधिकारी नाही, ते कामगार विभागाचे अधिकारी आहेत, कामगार आयुक्त कार्यालयाकडले अधिकारी आहेत आणि ते अधिकारी त्यांचं ते काम सांभाळून आपलं काम करत असतात. त्यामुळे जेवढा म्हणावा तेवढा वेळ त्यांना देता येत नाही आणि म्हणून आज बरेच लाभाचे अर्ज आपले पेंडिंग आहेत. कालच आमची तालुका कमिटीमध्ये चर्चा झाली की कोणत्याही परिस्थितीमध्ये जर लाभाचे अर्ज एवढ्या संख्येनं पेंडिंग राहत असतील तर आपल्याला त्या कामगार आयुक्त कार्यालयाच्या विरोधामध्ये आपल्याला करावं लागेल. आमचे अर्ज ताबडतोबीनं मंजूर करा ही मागणी घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल.
महाराष्ट्र शासनानं सेवा हमी कायदा आणलेला आहे. सेवा हमी कायद्यामध्ये नोंदणी नूतनीकरणाचे अर्ज खरं म्हणजे साठ दिवसामध्ये निकालात काढायचे आहेत, लाभाचे अर्ज नव्वद दिवसामध्ये निकालात काढायचे आहेत, तिची अंमलबजावणी होताना दिसत नाही. आणि मग सेवा हमी कायद्याखाली सुद्धा त्यांना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आज जरी कितीही राजकीय नेते मंडळींनी जरी नोंदण्या केल्या असल्या, एजंटांनी नोंदण्या केल्या असल्या तरी पुन्हा या सगळे पेंडिंग कामाबद्दल कोण एक तरी नेता बोललाय का हो? ज्यांनी नोंदण्या केल्या त्यातला एकही नेता ही कामं का पेंडिंग राहतात याच्यासाठी बोलत नाही. मध्ये रिन्युअलच्या आपलं सगळं कागल तालुका जाम झाला, कागल तालुक्यामध्ये रिन्युअल करता येईना, गडहिंग्लज तालुक्यामध्ये रिन्युअल करता येईना, राधानगरी तालुक्यामध्ये रिन्युअल करता येईना, सगळं जाम झालं. त्यावर आवाज कोणी उठवला नाही. त्यावर आवाज जर कोणी उठवला असेल तर तो Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेनंच उठवलेला आहे. आणि त्यानंतर मार्च पासून एप्रिल पासूनचे आपले जे काय बंद होतं एकतीस मार्च पर्यंत सगळं डाटा नूतनीकरण फुल झाल्यानंतर एक एप्रिल नंतरच्या तारखा जे घेत नव्हतं ते आपण संघर्षाचा पवित्रा घेतल्यानंतर एक एप्रिल पासूनचे नूतनीकरणासाठी तारखा घ्यायला लागलो. पण आज तारखा किती, आज तुम्ही रिन्युअलसाठी अर्ज जर मारला तर मे आणि जूनच्या तारखा पडायला लागलेल्या आहेत. म्हणजे मे आणि अजून हे दोन महिने म्हणजे साधारण सात आठ महिने यामध्ये निघायला लागले. ह्या सगळ्या आपल्या समोरच्या अडचणी आहेत, कामगारांच्या समोर अडचणी आहेत आणि या अडचणीसाठी फक्त Lal Bavata बांधकाम कामगार संघटना संघर्ष करते आणि राजकीय मंडळी मतासाठी नोंदणी करून त्याच्यावर भ्र शब्द सुद्धा काढत नाही. ही खरं म्हणजे आपली शोकांतिका आहे आणि हे आपण सगळं ओळखून राहायला पाहिजे. आम्ही कुणा विरोधात बोलत नाही, परंतु तुम्ही जे जे काम करता त्याच्यासाठी आवाज पण उठवला पाहिजे. आमची काय या बांधकाम कामगारांच्यावर मक्तेदारी नाही, परंतु जे जे बांधकाम कामगारांचं काम करतात त्या सगळ्यांनी याच्यावर आवाज उठवून शासनाला खरं म्हणजे कामगारांच्या बाजूची भूमिका घ्यायला लावणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्यावेळी ते घ्यायला लावतील त्यावेळी आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत राहू आणि बांधकाम कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी हातात हात घालून काम करायला आमची सुद्धा मानसिकता आहे, आमची सुद्धा तयारी आहे. परंतु हे काही करतच नाही. आज बांधकाम कामगारांच्या साहेब एवढ्या आपण चांगल्या योजना आहेत. हे बांधकाम कामगार नोंदीत असेल, नूतनीकरण झालेलं असेल आणि एखादा कामगार या गावातला आहे आणि त्याचं जर समजा लग्न झालं नसेल आणि तो जर नोंदीत असेल तर लग्नासाठी कामगारांना तीस हजार रुपये मिळतात. त्यानंतर त्याची डिलिव्हरी झाली, नॉर्मल झाली तर पंधरा हजार रुपये मिळतात, सीझर झालं तर वीस हजार रुपये मिळतात. ती मुलं जर शाळा निघाली तर पहिली ते सातवी पर्यंत अडीच हजार रुपये मिळतात, आठवी ते दहावी पर्यंत पाच हजार रुपये मिळतात. दहावीला आणि बारावीला जर पन्नास टक्केपेक्षा जास्त चांगले मार्क काढले तर साधारण दहा हजार रुपये या कामगारांच्यासाठी योजनेचा लाभ मिळतो.
अकरावी बारावीला मुलं जर शाळेला गेली तर दहा हजार रुपये मिळतात प्रत्येक वर्षी. F Y S Y T वायला मुलं गेली तर साठ वीस हजार रुपये प्रत्येक वर्षाला मिळतात. मुलं डिप्लोमाला गेली तर पंचवीस हजार मिळतात, I T आयला गेली तर पंचवीस हजार मिळतात, इंजिनिअरिंगला गेली तर साठ हजार रुपये मिळतात. मुलं जर मेडिकलला शिकत असतील तर एक लाख रुपये मिळतात मुलांच्या मेडिकलच्या शिक्षणासाठी. जर एखादा कामगार आप, आप, काम करत असताना अपघात झाला आणि अपघातामध्ये पंच्याहत्तर टक्के जर अपंगत्व आलं तर त्याला दोन लाख रुपये अर्थसहाय्य मिळतं. कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला पाच लाख रुपये मदत मिळते. शिवाय चोवीस हजार रुपये वर्षाला पेन्शन मिळते पाच वर्षापर्यंत. आणि नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन एकावन्न वर्षापुढे दोन लाख रुपये वारसाला मिळतात आणि वर्षाला चोवीस हजार रुपयाची पेन्शन पाच वर्षापर्यंत मिळते. एवढ्या सगळ्या चांगल्या योजना आपण आणलेल्या आहेत. घरकुलासाठी, घर बांधणीसाठी साधारण दोन लाख रुपये कल्याणकारी मंडळाकडे मिळतात. परवा मी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, घरकुलासाठी काय काय कागद लागतात. तर त्या पद्धतीने जर आपण दिलं तर आपल्याला घरकुलासाठी सुद्धा आपल्याला दोन लाख रुपये या कल्याणकारी मंडळाकडे मिळतात. बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी, एका मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये मंडळ त्या ठिकाणी आपल्याला देतं. ह्या एवढ्या सगळ्या चांगल्या योजना आहेत आणि जे आम्ही मागितलं नाही ते पण अजून मंडळ द्यायला लागलेलं आहे. म्हणजे आम्ही पेटी मागितली नाही, भांडी मागितलेली नाहीत, काय मागितल्यात आम्ही भांडी पेटी काय मागितलेली नाही तरी पण मंडळ द्यायला लागलेलं आहे. जेवण आम्ही मागितलं होतं तरी पण द्यायला लागलेलं आहे. याच्या पाठीमागचं कारण काय? आम्हाला भांडी द्यायची आणि त्या भांड्यामधनं कमिशन खायचं, हा यातला प्रकार आहे. म्हणजे मंडळाच्या पैशाची लूट करायची. भांडी आमच्या घरात नाहीत का? पेट्या आमच्या घरात नाहीत का? आमच्या घरामध्ये सगळं आहे, तरी पण तुम्ही द्यायला लागलाय. कशासाठी द्यायला लागलाय? कोणी मागणी केली होती? एखादं निवेदन दाखवा आम्हाला. आम्ही काय म्हणतोय, आम्हाला चांगली मेडिक्लेम योजना द्या. कारण आज आपल्या घरामध्ये समजा मुलगा लग्नाला आलेला आहे, मुलगी लग्नाला आलेली आहे, एक चार वर्षांनी लग्न करायचं तर आजपासून आम्ही थोडं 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 पुंजी साठवायला सुरुवात करतो. आम्हाला एखादी रानात विहीर काढायची आहे, चार वर्ष अगोदर आम्ही थोडी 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 पुंजी साठवायला सुरू करतो. घर एखादं बांधायचं तर आम्ही थोडं थोडं पुंजी साठवायचं काम करतोय आणि मग घर बांधायला काढतोय. पण आजारी पडणार म्हणून कोणी पैसे साठवलेत का? अजिबात नाही. आजारी पडणार म्हणून कोण पैसे साठवत नाही. आजार आणि अपघात हा कधी येईल सांगता येत नाही. आणि म्हणून आम्ही आमची मागणी आहे, आमच्या बांधकाम कामगारासाठी एक चांगली मेडिक्लेम योजना द्या. आजची आहे ती चांगलीच आहे, पण आजच्या योजनेमध्ये थोडासा त्यांनी काय बदल केलेला आहे, जर तुमचं म्हणजे या दोन महिन्यातला बदल, अगोदर सगळ्या प्रकारच्या आजारावर आमच्याकडे उपचार मोफत व्हायचे, परंतु या दोन महिन्यामध्ये काय बदल केला त्यांनी, मेडिकल मॅनेजमेंटचे जे आजार आहेत, समजा थंड ताप आलाय, निमोनिया झालाय आणि काय झालंय, तुम्ही जर ऍडमिट झाला आणि नुसतं औषध उपचारावर बरा होणार आजार आहे, तर ते आमच्या योजनेतनं तिने आता काढून टाकले या दोन महिन्यात. आणि फक्त आपल्यावर ऑपरेशनचं जर पेशंट असेल, शस्त्रक्रिया जर होणार असेल तर त्याच कामगारावर किंवा त्यांच्या नातेवाईकांच्यावर त्या ठिकाणी उपचार आपल्यामध्ये फ्री मिळतो. आज त्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांचा आपला फायदा झालेला आहे. मला वाटतं Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेनं दोन हजार पंधराला मेडिक्लेम योजना बंद झाल्यानंतर त्यावेळेपासून आजपर्यंत जी जी निवेदनं दिली त्या प्रत्येक निवेदनामध्ये एक नंबरची मागणी जर कुठली असेल तर बांधकाम कामगारांची मेडिक्लेम योजना सुरू करा. आणि ते यश या ठिकाणी सुरेश भाऊ खाडेंचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तत्कालीन कामगार मंत्री. तर म्हणजे त्यांनी ती नवीन योजना सुरू केली. त्या योजनेमध्ये आई वडिलांचा समावेश नव्हता. तर म्हणजे सगळ्यात जास्त आजारी कोण पडतं? दवाखान्याची गरज कोणाला असते? आई वडिलांना असते. परंतु आई वडीलच त्यामध्ये समावेश नव्हते. नवरा बायको आणि दोन मुलं असाच समावेश होता. आपण सांगलीला सुरेश भाऊ खाडेंच्या घरावर मोर्चा काढला, त्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि त्यावेळी जी काही तास दीड तास चर्चा झाली त्या चर्चेमधनं त्यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आई वडिलांचा समावेश यामध्ये करणार. आणि मोर्चा झाल्यानंतर चार आठ दिवसामध्ये त्यांनी लगेच परिपत्रक काढलं आणि आई वडिलांचा सुद्धा समावेश या मेडिक्लेम योजनेमध्ये केला आणि त्याचा लाखो रुपयाचा फायदा, कोट्यावधी रुपयाचा फायदा जर कुठे झाला असेल तर तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या बांधकाम कामगारांच्या आई वडिलांच्या आजारासाठी झालेला लक्षात ठेवा. हे फक्त संघटनाच लढू शकते, संघटनेशिवाय दुसरं कोण लढत नाही. तुम्ही जे जे औषध दवाखान्यातनं मेडिकल उपचार घेऊन बाहेर पडले त्यांना विचारा काय खर्च असतो. एखादं हॉस्पिटल जर आगाऊपणा करायला लागलं, कोण पैसे मागायला लागले तर त्याच ठिकाणी आपण त्यांना दणके दिलेले आहेत. त्याच ठिकाणी त्यांच्यावर आपण त्या कंपनीकडे तक्रार करून काही हॉस्पिटल सुद्धा आपण यातनं बाहेर काढायला लावलेले आहेत. कामगारांची लुबाडणूक जर कोण करत असेल तर ते कदापि Lal Bavata बांधकाम कामगार संघटना सहन करणार नाही. काही हॉस्पिटलांच्यावर आपण तक्रार करून ती बाहेर काढली. कशासाठी बाहेर काढली? ते कामगारांच्याकडनं पैसे घेतात, आमच्यावर उपचार कसा आहे, फ्रीमध्ये आहे, शंभर टक्के मोफत आहे, असं असताना सुद्धा काही हॉस्पिटल पैसे घ्यायला लागले, आगाऊपणा करायला लागले, त्यांच्या तक्रारी आपण केल्या आणि काही हॉस्पिटल सुद्धा त्यामधनं आपण काढायला भाग पडलं. कारण हे ह्या ज्या योजना आहेत ह्या कशातनं मिळतात? बांधकाम कामगारांच्यासाठी जे काही कल्याणकारी मंडळ आहे त्या मंडळाकडे महाराष्ट्र सरकारनं सिमेंट, वाळू, खडी ज्या ज्या कामाला लागते त्या कामावरचा एक टक्का सेस हा या कल्याणकारी मंडळाकडे जमा होतो. मग महापालिका, नगरपालिकेच्या हद्दीतली बांधकाम असतील, ग्रामीण भागातली बांधकाम असतील, शासनानं मंजूर केलेली.